पाटील, काळूराम कोळेकर, कविता लाट, सोपानराव पाडळे, प्रभाकर पाडळे, गणपतराव चांदेरे, नितीन चांदेरे, सुहास कोते, गणेश सुतार, सर्व इथं उपस्थित असणारे, विशेषतः माझ्या बालेवाडी म्हाळुंगे परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, ज्यांचा आज बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे या परिसरातील माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा दहावी बारावी बोर्ड परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, ज्यांनी गेले पाच दिवस सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी कबड्डी चषक स्पर्धा ज्या झाल्या, पुणे लीग जिल्हास्तरीय स्पर्धा, या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व माझे खेळाडू, त्यांचे सर्व प्रशिक्षक, जमलेले बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे येथील दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये ज्यांनी यश मिळवलेलं आहे त्यांचा सत्कार करण्याच्या करता, तसंच या स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी कबड्डी स्पर्धा चषक स्पर्धा याच्या पारितोषिकाच्या निमित्तानं खरा आपण जमलोय. आजचे जे सत्कार मूर्ती आहेत, गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक, त्यांचे हितचिंतक आणि आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो, मनापासून अभिनंदन देखील करतो. या मुलांनी मुलींनी बारावीच्या बोर्डामध्ये परीक्षेमध्ये दहावीमध्ये जे काही यश मिळवलंय ते निश्चित कौतुकास्पद आहे. या मुलांचा सत्कार करताना आपण देशाला भावी पिढीचा सत्कार करतोय याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. या मुला मुलींनी यशस्वी होण्यासाठी जे कष्ट घेतले ते लक्षात घेतले तर या मुला मुलींच्या हातामध्ये उद्याचा देश सुरक्षित आहे याबद्दल आम्हाला कुणाला कुठेही अडचण वाटत नाही, शंभर टक्के खात्री आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करत असताना हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल बाबूराव चांदेरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, मग त्याच्यामध्ये राहुल मालवणकर असतील, समीर चांदेरे असतील, नासिर सय्यद असतील, आमचे अर्जुन शिंदे असतील, दत्तात्रय कळमकर असतील, रामदास धनपुडे असतील, संतोष भुजबळ असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला.
आणि आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. हा पूर्णपणे तसा बघितला तर एक कौटुंबिक सोहळा आहे. हा सोहळा म्हणजे घरच्या वडले वड वाडवडिलांनी, मोठ्यांनी छोट्या मुलांचं होणारं कौतुक, त्याच्यामध्ये ही भावना आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या पाहिजे. तुम्ही सर्वजण परीक्षेमध्ये उत्तम मार्क मिळवून पास झालेला आहात, यातून तुमची ज्ञान मिळवण्याची आणि ती परीक्षेत पेपर मांडण्याची क्षमता ही सिद्ध झालेली आहे. तुम्ही मिळवलेलं ज्ञान तुम्हाला व्यवहार वापरण्यामध्ये आणि कौशल्य आत्मसात करणंही आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या ज्ञान वाढवण्याच्या बरोबरीनं आपण सौला सर्वांनी कौशल्यवाढीकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण आता स्पर्धेचं युग आहे, आता ज्ञानाचे दिवस आहे, कौशल्य विकासाचे दिवस आहे, कौशल्य वाढीचे दिवस आहे. आम्ही राज्य सरकारमध्ये काम करत असताना महायुतीचं सरकार जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला शेकडो कोटी रुपये खर्च करताय, ह्याची आठवण मी आपल्या सर्वांना करून देतो. आपण भाषा, विज्ञान, गणित अशा अनेक विषयामध्ये अभ्यास करतो, पण भाषेचा उपयोग व्यवहारात कुठे कसा करायचा, दैनंदिन जीवनामध्ये विज्ञानाचा उपयोग कसा करायचा, गणिताची सूत्र व्यवहारात कशी आणायची हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग व्यवहारात कर व्यवहारात करण्याचा कौशल्य तुम्ही मिळवावं. शिक्षणाच्या प्रभावी उपयोगासाठी ते आवश्यक आहे, हे आपण विसरू नये. आता ए आयचे दिवस आहे. आताचा जमाना आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा जमाना आहे. त्यामुळं विद्यार्थी विद्यार्थ्यांनी ए आयचा अभ्यास करावा, कारण आता ए आयला टाळून चालणार नाही. पालकांनी पण याची नोंद घ्यावी. प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आयचा वापर हा प्रभाव दाखवायला लागलेला आहे. आपण आता कृषी क्षेत्र कृषी क्षेत्रामध्ये देखील ए आयचा मोठ्या प्रमाणावर वापर करायला सुरुवात केलेली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये देखील मी त्यामध्ये मोठी तरतूद केलेली आहे. आणि म्हणून आज एका वेगळ्या आगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबूरावनी तसंच आमच्या इतर सहकारी मित्रांनी मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. मग राहुल बालवडकर असतील, समीर चांदेरे असतील, नासिर सय्यद असतील, अर्जुन शिंदे, दत्तात्रय कळमकर, रामदास धनकुडे, संतोष भुजबळ त्यांच्या सगळ्यांचं मी आभार मानतो.
सातत्य टिकवा. दहावीच्या बारावीच्या ज्यांचा सत्कार होणार आहे, तुम्हाला अजून पुढचे महत्त्वाचे कॉलेजचे जीवन हे त्याच्यामध्ये यश मिळवायचं आहे, त्यामध्ये कुठं कमी पडू नका. आज गेले चार पाच दिवस ज्या कबड्डीच्या स्पर्धा चाललेल्या आहेत त्यामध्ये अनेकांनी आपला क्रीडा नैपुण्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सर्व कबड्डी पटूंचं आणि त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आम्ही अलीकडच्या काळामध्ये स्पोर्ट्सला दत्ता भरणे आमचे त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना अधिकचा निधी कसा देता येईल असा माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. मगाशीच आमची एक मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये मला आमच्या क्रीडा आयुक्त शीतल उगलेंनी मागणी केली की दादा इथं काही अजून सायकलिंगच्या करता काही काम करायचं आहे, त्याकरता मला पस्तीस कोटी रुपये पाहिजेत. शेवटी क्रीडा नगरी राज्याच्या माझ्या खेळाडूंचं क्रीडा नैपुण्य दाखवण्याची एक सुवर्ण संधी असते आणि त्याच्यामुळं आजच मी त्यांना पस्तीस कोटी रुपये देण्याचा कबूल केलेला आहे. अशा पद्धतीनं जिथं जिथं क्रीडा क्षेत्राला मदत लागेल तिथं तिथं माझ्यासारखा कार्यकर्ता ती मदत करायला केव्हाही तयार असेल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये जास्तीचं लक्ष देतोय. या परिसरामध्ये आपण महाराष्ट्राचं अतिशय उत्तम प्रकारचं ऑलिम्पिक भवन ह्याचंही काम हातामध्ये घेतलेलं आहे. लवकरच तेही भवन पूर्ण होईल आणि त्याच्यातून पण क्रीडा क्षेत्रातल्या वेगवेगळ्या संघटनांना अधिक प्रोत्साहन मिळेल, अधिक त्यांना त्यामध्ये काम करायला संधी मिळणार आहे, क्रीडा क्षेत्राला वाव मिळायला संधी मिळणार आहे, याचा खात्री मी आपल्या सगळ्यांच्या समोर देतो. पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना आज पारितोषिकं मिळणार आहे, मग ते माझे कबड्डीचे संघ असतील किंवा माझे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, त्यांचं खूप मनापासून तमाम पुणेकरांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो, पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.